शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख महेश परशुराम विर्ले व पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दीपक मधुकर काळन यांच्या माध्यमातून पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील 10वी, 12वी तसेच पदवीधर विद्यार्थ्यांचे गुणगौरव कार्यक्रम दिनांक 8 जून 2025 रोजी पिंपळाळी गावातील हनुमान मंदिरात संपन्न झाला. विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे रायगड संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, कर्जत तालुका संघटक सुनील रसाळ, जिल्हा परिषद माजी सदस्या सहाराताई कोळंबे, कर्जत खालापूर विधानसभा युवासेना प्रमुख प्रसाद थोरवे, विभाग प्रमुख संतोष मुने, माजी सरपंच मधुकर काळन, पोलीस पाटील परशुराम सोनावले, महिला पोलीस दामिनी आदी मान्यवर उपस्थिती लाभली होती. या देशाचा प्रथम नागरिक म्हणून आपल्याला अतिशय चांगलं काम, या देशाचे नागरिक, या जिल्ह्याचे नागरिक आणि या गावाचे नाव आपण या पंचकृषीमध्ये पुढे घेऊन जाता. त्यामुळे मी या निमित्ताने आपल्याला एवढेच सांगेन, काम करत असताना कधीही आईवडिलांची मान खाली जाणार नाही अशा पद्धतीने पुढील शिक्षण घ्या आणि अतिशय मेहनत घेऊन पुढील वाटचाल करा, असे संभाजी जगताप, रायगड जिल्हा संघटक यांनी आपल्या भाषणातून उपस्थित विद्यार्थ्यांना सूचक सल्ला दिला.